निवडणुकीमध्ये नेमका आपला प्रतिस्पर्धी कोण आहे?
नाही, इथे शिकलेला एकच माणूस आहे, बाकी सगळे आता न सांगितलेले बरं आहे. आणि जो काही शिकलेला आहे त्यालासुद्धा लोकांनी पाच वर्ष बघितलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना जर आपण वोटिंग दिलं तर त्यांचं वोटिंग हे हैदराबादच्या गुलामीत जाईल. आणि जर एकवीस नंबरचं विकासाचं बटन दाबलं तर ही वोटिंग जे आहे आपल्याला दिल्लीमध्ये विकासाचं वोटिंग मोदी साहेबांना मिळेल. हे सुशिक्षित उमेदवार जो आहे, सुशिक्षित जे मतदाता आहे, त्या सर्वांना राजकारण म्हणजे हे एक वेगळं गणित वाटतं आणि आपण जाऊ नये, ते खराब आहे, ते गढूळ आहे. परंतु असं आपण विचार करत असेल तर बाकीचे लोक येऊन इथे आपला विकास कुठेतरी थांबवतात. आणि त्यांच्या सर्वांसाठी जे काही शिकलेले आहे, जे विचारधारी आहेत, जे माझे मुंबईला, पुण्याला, बँगलोरला मित्र असतील, ते सर्वांना आव्हान आहे की हे पाच वर्ष पुढे येणारे जर आपल्या शहराला बदलायचं असेल तर आपण सर्वांनी मदत करून यावेळेस विकासाला मत देऊन एकवीस नंबरचं बटन दाबायचं आहे. त्याचं रिमोट कंट्रोल हा बटन आहे आणि आपला विकास, पुढचं भविष्य आपण घडवायचं आहे. हा, निवडणुकीमध्ये एकच आहे की आपल्या सर्व मतदारांना सांगतो की सोमवार आहे, तेरा मे आहे. आपण आपल्या सर्वांना सुट्टी समजून आपलं पुढचं पाच वर्षाचं भविष्य कोणाच्या हातात देण्यापेक्षा आपण स्वतः आणि आपण बरोबर कमीत कमी पाच लोकांना घेऊन जायला पाहिजे. आणि जो आपल्याला विकास करेल, आपल्या मुलांचं भविष्य चांगलं करेल, अशा व्यक्तीला आपण मतदान करण्यासाठी जावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि ह्या लोकशाहीच्या सणाला आपण एक विकासाचा सण म्हणून पुढे जायला पाहिजे असं मला वाटतं.